जय श्रीराम. उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा. किंवा द्वार उघड बया द्वार उघड. आम्ही हिंदू, आमच्या डोक्यात सेक्युलरिझमचा किडा वळवळ करतो, परंतु आमच्या शेजारी जो बांगलादेश आहे तिथं हिंदूंना टार्गेट केलं जातं. आम्ही आमच्या जनगणमध्ये म्हणतो पंजाब सिंधू गुजरात मराठा द्रविड उत्कल बंग. तोच बांगलादेश, पश्चिम बंगाल, इथं बंगाली भाषा बोलल्या जाते. या बंगालमध्ये बहुसंख्य हिंदू होते, बावीस टक्के हिंदू होते, आज आठ नऊ टक्के राहिले आहे आणि त्यांनाही सळो की पळो करून सोडले आहे. रोज त्यांच्यावर आक्रमण होत आहे, त्यांना त्रास दिला जातो, त्यांच्या मुलीबाळीवर अत्याचार केला जातो. आत्ताच एक विष्णुदास नावाचा हिंदू युवक, त्याला त्यांना सांगितलं होतं की सर्वच देव बराबर आहे, कोणताच देव मोठा नाही. पण या यांना या अवलादींना ते मान्य नाही आहे आणि त्यांनी ईशनिंदा केली म्हणून या दासनं त्याला चौराहावर म्हणजे चौफुलीवर घेतलं, सर्वांनी मारलं, वर झाडाला लटक लटक लटकवलं आणि अखेर जाळून टाकलं. एवढे निर्दयी हे लोक आहे. जिथं बहुसंख्य होतात तिथं बाकीच्यांना ते जगू देत नाही. म्हणून आता तरी डोळे उघडा, हुशार व्हा, हिंदू हिंदू बंधू व्हा. जय श्रीराम.